sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्याच्या रोजगारात महत्त्वाची भूमिका बजावत युवा पिढी तसेच 300हून अधिक मच्छीमार कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचे साधन ठरणाऱ्या वेंगुर्ला तालुक्यातील केळूस येथील मे आकाश फिश मिल व फिश ऑइल लिमिटेड कंपनीला बंद होऊन 6 महिने झाले आहेत. मासे व कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्यापासून माशांचे खाद्य व तेल निर्मिती करणारा व पर्यावरणाला कोणतीही हानी न पोचविणारा असा हा उद्योग आहे. जिल्ह्यात स्थानिक पातळीवर प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीत हातभार लावणाऱ्या या उद्योगाला गेले काही वर्षात सातत्याने आर्थिक हेतूपोटी त्रास दिला जात असून ही कंपनी प्रशासनाने बंद करण्याचे आदेश दिले आहेत. परिणामी ती लवकरात लवकर सुरू करून बेरोजगारी तसेच नष्ट होणारा रोजगार वाचविण्यात यावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली जात आहे.
महिन्यामध्ये काही गोष्टी अशा घडल्या की ज्याच्यामुळे थोडंसं आमचं जे इफ्लुएंट ट्रीटमेंटमधलं पाणी होतं ते खाडीला जाऊन खाडीला मिळालं. त्यानंतर आम्ही त्याच्यावर इमिजिएटली ॲक्शन घेऊन ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या सगळ्या बंद केल्या. त्यानंतर इथल्या लोकल जे काही लोकं आहेत ज्यांनी जाणीवपूर्वक कंपनीला त्रास द्यायला सुरुवात केली की हे पाणी खराब आहे, याच्यामुळे मासे मरतात, इतर गोष्टी होतात, ह्या सगळ्या त्यांनी उहापोह करायला त्याच्या गोष्टीची सुरुवात केली. त्यानंतर कंपनीने त्याच्या अगोदरच म्हणजे जवळजवळ 6 महिने अगोदरच कंपनीने आपला इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट जो होता तो सुधारण्याच्या दृष्टीने पावलं उचललेली होती आणि आता आमच्याकडे वेल इक्विप्ड असा इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याच्यामुळे पाणी अतिशय शुद्ध निघेल आणि ते पाणी समुद्रात गेल्यामुळे जलचरांना किंवा कुणालाही त्या कसल्याही पद्धतीचा धोका होणार नाही अशी कंपनीला खात्री वाटते.
तरी स्थानिकांना तरी विरोध करताय स्थानिक. या संदर्भात तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांशी ज्या चर्चा झाली, काय तोडगा निघेल, कधीपर्यंत या संदर्भात?
जिल्हाधिकारी साहेबांशी काल आमची मीटिंग झाली. त्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी असं सांगितलं की एक कमिटी स्थापन करायची आहे. त्या कमिटीमध्ये ग्रामस्थ 2, नंतर प्रदूषण मंडळाचे अधिकारी 2 आणि कंपनीचे प्रतिनिधी अशी मिळून ती कमिटी असेल आणि त्याचे अध्यक्ष जे असतील ते प्रांत साहेब असतील सावंतवाडी. तर ती साधारणपणे 31 तारखेपर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे कलेक्टर साहेबांना आणि त्यानंतर कलेक्टर साहेब पुढे मुंबई ऑफिसला प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या त्या सगळ्या डिटेल्स पाठवतील आणि त्यानंतर कंपनी मला वाटतं चालू होईल लवकर.
काय वाटतं, मागील काही दिवस बंद आहे कंपनी, पुन्हा सुरू होण्याची किती संधी आहे आणि काय?
आम्हाला तर 100% खात्री वाटते की कंपनी चालू होणारच, कारण इतका चांगला रोजगार देणारी आणि फक्त कामगारांनाच नाही तर इतर सुद्धा, म्हणजे आज म्हापण बाजारपेठ असेल, केळूस बाजारपेठ असेल, इथल्या सुद्धा व्यापाऱ्यांना कंपनीमुळे बऱ्याच पद्धतीचा फायदा झाला आहे. पाण्याचे टँकर सप्लायर करणारे असतील किंवा रिक्षावाले असतील, अन्य छोटे मोठे रोजगार करणारे असतील, या सगळ्यांना कंपनीचा फायदा झालेला आहे. शिवाय कंपनीने 120 ते 130 लोक कंपनीकडे ह्या पंचक्रोशीतली आहेत जी काम करतायत आज. त्याशिवाय सगळ्यात मुख्य मुद्दा जो आहे तो मच्छीमार लोकांचा आहे. आत्ता काय होतं की छोटे छोटे रापणकार जे पारंपरिक मच्छीमार आहेत ते जेव्हा मासे घेऊन येतात त्यातले काहीच प्रमाणातले मासे माणूस खाऊ शकतो, उरलेले मासे तो खात नाही. असे मासे समजा एखाद्या रापणकाराकडे किंवा रापण मारणाऱ्याकडे समजा 50 किलो आहेत, आज कंपनीची किंमत आहे 20 रुपये, तर जवळजवळ 1000 रुपयाचे ते मासे झाले. आज तो रापणवाला काय करतो, पूर्वी तो कंपनीत आणून टाकायचा, आता तो समुद्रात तसेच टाकतो, म्हणजे त्याला 1000 रुपये त्याच्या पाणी सोडायला लागतं. आणि जवळपास शिरोड्यापासून ते मालवणपर्यंत अगदी त्याच्या नाट्यापर्यंत सगळ्यांची हीच परिस्थिती. पण आम्ही जवळच्या लोकांना म्हणजे जे वेंगुर्ला असेल किंवा खवणे असेल किंवा निवती असेल, इथल्या लोकांचे भरपूर प्रॉब्लेम्स व्हायला लागले. कारण समजा 50 किलो माल आहे तर ते घेऊन ते रत्नागिरी किंवा गोव्याला जाऊ शकत नाही. तर ती लोकं सुद्धा थोडीशी आमच्या बाजूने पॉझिटिव्ह आहे की कंपनी चालू जितक्या लवकर होईल तितकं त्यांना सुद्धा चांगलं आहे, की अर्थार्जन होईल मुळात, कारण काय त्यांचं सुद्धा ते सगळं थांबलेलं आहे.
खूप चांगली कंपनी आहे, ते आमचं रोजगार चांगलं होतं आणि कंपनी काही दिवसापासून बंद असल्यामुळे आम्हाला म्हणजे दुसरीकडे कुठे कामाची हे नाही. इथे जवळ असल्यामुळे आम्ही इथे जवळचे रहिवासी असल्यामुळे इकडे जवळ कामाला येतो.
मग किती वर्ष तुम्ही इथे काम करताय?
ते मला आता हे 5 वर्ष चालू आहे.
आता रोजगार लांबच्या दिशेला आम्ही सध्या तर जाऊ शकत नाही. इकडे जवळ कंपनी असल्यामुळे आम्हाला बरं पडतं. स्थानिक नाही म्हटलं इथून केस पाटील 4-5 किलोमीटर अंतरावर माझं घर आहे. जास्तीत जास्त आता या टायमाला कुठे रोजगाराची संधी मिळू शकत नाही. ही पहिले आता मी पण मला पण 5-6 वर्षे झाली इथे काम करतो, त्याच्यामुळे काम जसं होतं तसंच रेग्युलर चालू आहे. माझ्या बरोबर बरीच लोक आहेत, जवळचेच रहिवासी आहेत. माझीच इच्छा आहे, इतरांची इच्छा आहे किंवा कुठून बाहेर कोणी असून दे, जेवढं जवळ काम असेल आम्हाला तेवढं बस चांगलं आहे.
अनुभव चांगल्यापैकी आहे आणि चांगलं इथं काम आहे की मी त्याच्यावरतीच चालत आहे माझं सगळं घरदार.
तुम्ही कुठले आहात?
आवेरा म्हणून गाव आहे इथेच, म्हणजे ते 10 किलोमीटर आहे.
काही लोकांच्या इथे तक्रारी आल्या होत्या या भागातल्या पंचक्रोशीतल्या की जो माशाची कंपनी तिथे काही वास जो प्रमाणात तो येतो, त्रासदायक ठरतो, काय तुम्ही सांगाल या संदर्भात?
आम्हाला याच्याबद्दल वास काही नाही. आता आम्ही जर ह्याच्यात वासामध्येच काम करतो, तसं बघ गेलं मासे खाली करायला तर मग आमका कसलोच त्रास नाही.
समुद्रात पाणी सोडण्यासाठी नियोजन केलं जात आहे जे पाईपलाईनद्वारे, काय तुम्ही सांगू शकाल या संदर्भात?
त्याबद्दल म्हणजे पाण्यामुळे काय दुष्ट होणारच नाही, माशा काय होणार नाही किंवा कुठच्याच गोष्टीला हे नाही. काय प्रत्येक ठिकाणी पाणी सोडलेलं जातं, त्यामुळे काय याच्यावर परिणाम होतो नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.